महिना परिश्रमाचा, कर्माचा, खर्चातूनही लाभ प्राप्तीचा. जिस दिन सफलता अपने नाम होगी उस दिन जिंदगी अपनी गुलाम होगी. ही बाब कन्या राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. मागील 2 ते 2.5 महिन्यापासून तुम्ही सातत्याने संघर्ष करीत आहात. एखादं काम हातात घ्यावं, ते पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करावे आणि त्यात काहीतरी समस्या निर्माण व्हावी यासारख्या संघर्षातून मार्ग काढत तुम्ही फेब्रुवारी महिन्यात प्रवेश करीत आहात आणि हा महिना तुमच्यासाठी अत्यंत उत्तम असणार आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण फेब्रुवारी 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण कन्या राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत ते तुम्ही कमेंटद्वारे आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. कन्या राशीचे स्वामी बुधदेव 1 तारखेलाच पंचम स्थानात म्हणजे त्रिकोण स्थानात जाणार आहेत, जी अत्यंत शुभ बाब म्हणता येईल. त्यामुळे त्याचे अत्यंत शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होतील. व्यक्तिमत्वात सकारात्मकता निर्माण होणं, नवीन शिक्षणाची ओढ लागणं यासारखे चांगले बदल तुमच्यात घडून येतील आणि त्यानुसार तुमचं व्यक्तिमत्व देखील विकसित होईल. म्हणून या काळाचा सदुपयोग करा. दहन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी हा महिना अत्यंत सकारात्मक म्हणता येईल. कौटुंबिक प्रॉपर्टीतून धनलाभ, जुन्या प्रॉपर्टीतून धनलाभ अशा प्रकारे लाभाच्या अनेक संधी तुमच्यासाठी निर्माण होतील. कुटुंबात ऐक्य राहील, कुटुंबात हास्य विनोदाचं वातावरण राहील, जे कन्या जातकांना नेहमीच आवडतं. मात्र या काळात तुमची वाणी थोडी उग्र होऊ शकते, तसं होऊ नये म्हणून तुम्ही जाणीवपूर्वक प्रयत्न करावे असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. मंगळदेव या काळात तुमच्या सुखस्थानात विराजमान आहे.
5 फेब्रुवारी रोजी ते मकर राशीत प्रवेश करतील. मात्र तोपर्यंत तुम्ही काम करण्यापेक्षा त्याला टाळण्याचा अधिक प्रयत्न कराल. परिश्रमाचा कारक जेव्हा सुखस्थानात असतो तेव्हा सुखात राहू द्या ही भूमिका त्याची असते. त्यामुळे तुम्ही काम टाळण्याचा प्रयत्न करतात. परंतु 5 तारखेनंतर तृतीयेश तृतीयाच्या तृतीयात ही स्थिती निर्माण होईल, जी अत्यंत शुभ मानली जाते. त्यामुळे तेथून पुढे तुम्ही प्रचंड परिश्रम करणार आहात, त्यातून तुम्हाला यश देखील प्राप्त होणार आहे. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी हा महिना शुभ म्हणता येईल, कारण वास्तू वाहनाचे अत्यंत शुभयोग तुमच्यासाठी निर्माण झाले आहे. त्यामुळे ज्या जातकांना वास्तू वाहनाचा आधी नियोजन केलं असेल तर त्यानुसार आता प्रत्यक्ष कार्य घडून येईल. स्वप्नपूर्ती देखील होईल. काही जातक असलेल्या वास्तूचं नूतनीकरण करू शकतात. वाहनातून एखादा लांबचा प्रवास होऊ शकतो, म्हणजे वाहनापासून सुख तुम्हाला लाभू शकतं. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी शुभ व लाभदायक म्हणता येईल. या काळाचा उपयोग करून घ्यावा. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी हा महिना अत्यंत उत्तम म्हणता येईल. या काळात काही जातक नवीन शिक्षणावर मोठा खर्च करणार आहेत. आता केलेला खर्च हा नंतर तुमच्यासाठी लाभदायक ठरेल आणि त्यातून तुमची प्रगती घडून येईल, ही बाब तुम्ही लक्षात घ्या. या काळात तुमची संतती उत्तम अभ्यास करेल, प्रगतीच्या दिशेने त्यांची वाटचाल सुरू राहील. तुमचं आणि संततीमध्ये आपसात सौख्याचं नातं राहील, किंबहुना तुमचं नातं अधिक घट्ट होईल असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे साहजिकच तुम्ही अत्यंत आनंदित राहणार आहात. याशिवाय प्रेमविवाहाचे योग जुळून येणार आहेत, म्हणून प्रेमविवाहांनी आपल्या घरी तशी परवानगी घेण्यासाठी प्रयत्न करावे. ती परवानगी मिळण्याची शक्यता वाढली आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी उत्तम म्हणता येईल. या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता हा महिना तुमच्यासाठी उत्तमच म्हणता येईल, कारण या महिन्यात तुमचं आरोग्य उत्तम राहणार आहे. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल, मात्र अत्यंत आवश्यक असल्याशिवाय कर्जाचा विचार करू नये. हितशत्रू स्वतःहून माघार घेतील. स्पर्धेत तुमच्या विजयाची संधी वाढणार आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी उत्तम व लाभदायक म्हणता येईल, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या कन्या जातकांसाठी हा काळ यशाचा राहील. मात्र व्यावसायिक जातकांसाठी याच्या अगदी विरुद्ध स्थिती राहील. आपल्याला यश मिळालं पाहिजे अशी तीव्र इच्छा तुमच्या मनात निर्माण होईल. ते यश तुम्हाला थोड्या विलंबाने मिळेल. त्यासाठी मोठा संघर्ष करावा लागेल. अडथळे अडचणींची शर्यत तुम्हाला पार करावी लागेल. ही बाब व्यावसायिक कन्या जातकांनी प्रामुख्याने लक्षात घ्यावी. भाग्य व शुभ संकेत या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभ संकेत निर्माण झालेले आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या राशीसाठी योगकारक असलेले शनिदेव आपल्या आवडत्या षष्ठ स्थानात विराजमान आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. याशिवाय अनेक ग्रहांमध्ये होणारे नवपंचम योग, मंगळ गुरु नवपंचम योग, शुक्र गुरु नवपंचम योग तसंच बुध शनी लाभयोग असे अत्यंत शुभ योग घडून येत असल्यामुळे त्याचे शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होतील. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कन्या जातक या महिन्याचा पहिला आठवडा सोडल्यास संपूर्ण महिना कर्मप्रधान राहतील. प्रचंड कर्म करतील. कर्म उत्तम असले की यश आपसुकच चालत येतं. भाग्याला साथ द्यावीच लागते आणि मनुष्य यशस्वी होतो. हे यश या महिन्यात तुम्हाला प्राप्त होणार आहे आणि त्यातून योग्य तो लाभ देखील प्राप्त होणार आहे. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी हा महिना मोठ्या लाभाचा म्हणता येईल, कारण या महिन्यात तुमच्यासाठी लाभाचे विविध योग निर्माण होणार आहेत. विशेषतः नोकरी करणाऱ्या जातकांसाठी लाभाचं प्रमाण जास्त राहील. त्या तुलनेत व्यावसायिक जातकांसाठी लाभाचं प्रमाण कमी जरी असलं, संघर्षानंतर लाभ जरी प्राप्त होणार असला तरी लाभ मात्र नक्कीच होईल. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यावा, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी या महिन्यात खर्चाचे अनेक योग निर्माण होणार आहे. त्यातही सगळ्यात मोठा खर्च तुम्ही शिक्षणावर करणार आहात. त्यानंतर प्रवासावर देखील तुमचा खर्च होणार आहे. म्हणजे दर महिन्याला कुटुंबासाठी जो सामान्य खर्च लागू असतो तो देखील तुम्हाला करावा लागेल. काही खर्च हॉस्पिटलवर होताना दिसून येत आहे. थोडक्यात हा महिना खर्चाचा राहील, म्हणून तशी मानसिकता आधीच तयार करून घ्या. आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस हा प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात.
त्या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी या महिन्यातील 8, 17 आणि 26 हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील, तर 6, 15 आणि 23 हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील, म्हणून तशी मानसिकता तयार करून वाटचाल करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार फेब्रुवारी महिन्यातील उपायांचा विचार केला असता कन्या जातकांना उपाय सुचवण्यात येत आहे की तुम्ही दररोज तुळशीला जल अर्पण करावं. ज्योतिषशास्त्रानुसार पत्रिकेत बुध ग्रह खराब असेल तर हा उपाय नक्की करायला हवा. तसंच बुधवारी तुळशीच्या पानांचं सेवन करणं लाभदायक असतं. पत्रिकेत बुध खराब असेल तर दारू व मांसाहार करू नये. तसंच मंदिरात दूध व तांदूळ दान करावे. या उपायांचे शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने फेब्रुवारी 2024 हा महिना मेष ते मीन प्रत्येक राशीच्या जातकांसाठी कसा राहील हे समजून घेण्यासाठी आम्ही 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तुम्ही लाईक करणारच आहात, मात्र शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.